मृत्यू एक अटळ सत्य. राजा आणि साधूची कथा. प्रस्तावना. मृत्यू हा शब्द उच्चारताच अनेकांच्या मनात भीती, अश्रू आणि अंधार दाटतो. पण मृत्यू म्हणजे शेवट नसून तो एक नवीन सुरुवात असतो, हे समजणं आणि स्वीकारणं अत्यंत कठीण असतं. ही गोष्ट आहे एका शक्तिशाली राजाची, ज्याचं आयुष्य ऐश्वर्याने भरलेलं होतं, पण मृत्यूच्या सत्याने त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. गोष्ट सुरू होते प्राचीन काळात. एका मोठ्या राज्यावर एक राजा राज्य करत होता. त्याचं नाव होतं राजा विक्रमसेन. तो खूप पराक्रमी, बुद्धिमान आणि समृद्ध होता. दरबारात विद्वान, सेनापती, दूत आणि कलावंत सारे होते. पण तरीही त्याच्या मनात कायम भीती घर करून बसली होती, मृत्यूची भीती. रात्री झोपताना त्याला भीती वाटायची, कधीतरी मी मरेन, मग हे सर्व वैभव, सत्ता, माझं नाव याचं काय? राजा अस्वस्थ होता. त्याने त्याच्या गुरुला बोलावलं. गुरु आणि राजा यांचा संवाद. राजा: गुरुदेव, हे जीवन खूप सुंदर आहे, पण मृत्यूची कल्पना आली की मन गडप होतं. मी मृत्यू टाळू शकतो का, किंवा त्यावर उपाय आहे का? गुरु स्मित हसले, म्हणाले, राजन, मृत्यू ही एकमेव गोष्ट आहे जी सर्वांसाठी सारखी आहे. राजाही मरेल आणि रंकही. पण तुला हे समजण्यासाठी एक प्रयोग करावा लागेल. प्रयोगाचा प्रारंभ. गुरूंनी सांगितलं, राजा, तू राज्यात जाऊन असा एक माणूस शोध ज्याच्या घरी अजूनपर्यंत कोणाचाही मृत्यू झालेला नाही. त्या घरातून मला एक मातीचा दिवा आणून दे. राजा विचारात पडला, पण त्याने निघण्याचं ठरवलं. अनेक शहरे, गावं फिरला. दर घरात जात होता. काही ठिकाणी वडील गेलेले असत, कुठे आई, कुठे भाऊ, तर कुठे लहान मुलं. प्रत्येक घरामध्ये मृत्यूची सावली आधीच पडलेली होती. उघड झालेलं सत्य. अखेर एका वृद्ध स्त्रीच्या घरी गेल्यावर त्याने विचारलं, आई, तुमच्या घरात कुणीही आजवर मेला नाही का? ती हसली आणि म्हणाली, राजन, असं घर या पृथ्वीवर नाही. मृत्यू म्हणजे जीवनाचं सत्य आहे. तो येतोच. फक्त आपण त्याला स्वीकारायचं की झटकायचं हे आपल्या मनावर आहे. राजाचं मन खोलवर हललं. राजाची परतफेर आणि बदल.
राजा परत दरबारात आला. गुरूंना दिवा न आणताच हात जोडले. गुरुदेव, मला मृत्यूचा अर्थ समजला. जोपर्यंत मी जगतो तोपर्यंत मला चांगलं काम करायचं आहे. मृत्यू अटळ आहे, पण मी अमरत्व कसायचं ते शिकलो माझ्या कर्मातून. त्या दिवसापासून राजा विक्रमसेनने सेवा, गरिबांची मदत आणि सत्याचं पालन करण्यास सुरुवात केली. त्याला मृत्यूची भीती राहिली नाही, कारण त्याचं आयुष्य आता अर्थपूर्ण झालं होतं. शिकवण: मृत्यू अटळ आहे, पण तो जीवनाचं अंत नाही, तर दुसऱ्या प्रवासाची सुरुवात आहे. आपण किती काळ जगतो हे महत्त्वाचं नाही, कसा जगतो हे महत्त्वाचं आहे. माणसाने आपलं आयुष्य दुसऱ्यांसाठी समर्पित केलं तर तो कधीच मरत नाही, तो आठवणीत जगत राहतो. धन्यवाद. कथा आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा.